नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे दोनशे पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवाडा आवक आली एकोणीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली एकशे पाच क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली पाचशे वीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक आली त्रेपन्न क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये.